SANGLI जिल्ह्याच्या विकासासाठी विशालदादांना साथ द्या, शैलजाभाभी पाटील तासगाव तालुक्यात गावभेटीवर भर. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ श्रीमती शैलजाभाभी प्रकाशबापू पाटील यांनी तासगाव तालुक्यातील गावांना भेट देत मतदारांशी संवाद साधला. जिल्ह्याच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी विशालदादा पाटील यांना साथ देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. या गावभेटीवेळी महिला, ज्येष्ठ नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ श्रीमती पाटील यांनी हातनूर येथे मतदारांशी संवाद साधला. यावेळी मोहनअण्णा पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन पाटील, उपसरपंच प्रभावती पाटील, अंकुश पाटील उपस्थित होते. हातनोली येथे बाजार समितीचे माजी सभापती अजित जाधव यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. विसापूर भेटीवेळी सूतगिरणीचे माजी चेअरमन पतंग बापू माने पाटील, वसंतदादा कारखान्याचे संचालक संपतदादा माने, काँग्रेसचे सरचिटणीस महादेव माने उपस्थित होते. गेल्या 10 वर्षात जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे. भाजपने जनतेला भुलवण्याचं काम केलेलं आहे. दुष्काळी भागाच्या विकासासाठी वसंतदादा पाटील यांनी अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यानंतर प्रकाशबापू पाटील यांनी जिल्ह्याच्या विकासात योगदान दिलेलं आहे. वसंतदादा घराणे नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. विकासाचा दुष्काळ संपवण्यासाठी विशालदादा पाटील लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेले आहेत, त्यांना साथ द्या असं आवाहनही शैलजा भाभी पाटील यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.